नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माळे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी परत एकदा वर्ग, घन आणि घातांकावरील व्हिडिओ क्रमांक दहा. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जे काही आपण वर्ग, घन आणि घातांकाचे मिश्र उदाहरणे सुरू केले होते, म्हणजे सराव संच जो चालू केला होता त्याचा हा व्हिडिओ क्रमांक दहा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण सराव बघणार आहोत वर्ग, घन आणि घातांकावरील उदाहरणे. ठीक आहे, तर चला बघूया प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक तुम्हाला दिलेला आहे तीनचा वर्ग गुणिला चारचा घातांक एक्स बरोबर अठ्ठेचाळीसचा वर्ग असेल तर एक्सची किंमत काढा. आता बघा, हा प्रश्न तुम्हाला पाहता क्षणी सॉल्व करता येते, म्हणजेच एक्सचा घातांक चारचा घातांक एक्स बरोबर अठ्ठेचाळीस म्हणजे सोळ सोळा भागीला तीन आठ सोळाचा वर्ग, चारचा घातांक एक्स बरोबर चारचा वर्ग आणि त्याचा परत वर्ग म्हणजे चार चार कॅन्सल, एक्स बरोबर येथे बे दोन्ही चार येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अतिशय सोपा आहे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, हा जो तीन आहे, आता बघा येथे बेस म्हणजे पायासारखा नाही आहे. ठीक आहे, पाया येथे सारखा नाही आहे, मग पायासारखा नसताना तुम्हाला काय करायचं आहे, बघा तीनचा वर्ग गुणिले चारचा घातांक एक्स बरोबर अठ्ठेचाळीसचा वर्ग, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता बघा इथे घातांक पाया म्हणजे सारखा नाही आहे, पाया सारखा नाही आहे, गुणाकार तर आहे पण पायासारखा नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा चारचा घातांक एक्स जशाच्या तसा ठेवून अठ्ठेचाळीसचा वर्ग भागेला तीनचा वर्ग इथे गुणिला आहे, इकडे लिहिल्यावर तुम्हाला भागेला लिहावं लागेल. ठीक आहे, आता बघा वर्ग दोघांचाही आहे म्हणून आपण अठ्ठेचाळीस भागेला तीनचा काय लिहूया, वर्ग लिहूया. ठीक आहे, चारचा घातांक एक्स बरोबर अठ्ठेचाळीस भागेला तीनचा वर्ग, मग चारचा घातांक एक्स बरोबर अठ्ठेचाळीस भागेला तीन म्हणजे किती, सोळा. ठीक आहे, सोळाचा वर्ग म्हणजे चारचा घातांक एक्स बरोबर, आता सोळाला काय लिहूया आपण, सोळाला लिहूया चारचा वर्ग आणि हा वर्ग जसाच्या तसा, चार चार कॅन्सल, एक्स बरोबर बे दोन्ही चार, म्हणजे एक्सची किंमत किती येत आहे मित्रांनो, इथे चार येत आहे, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. आता बघा हा आहे प्रश्न क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक दोन तुम्हाला विचारलेला आहे, सतराचा घन गुणिले नऊचा घातांक एम बरोबर एकशे त्रेपन्नचा घन असेल तर एमची किंमत काढा. हा सुद्धा प्रश्न सेम याचप्रमाणे आहे, दोन्ही प्रश्न सारखे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, नऊचा घातांक एम बरोबर एकशे त्रेपन्नचा घन भागेला सतराचा काय लिहायचं आहे, घन लिहायचं आहे. ठीक आहे, सतराचा घन हा इकडे गुणेला आहे, तिकडे गेल्यावर भागेला होईल. म्हणजेच काय होतील मित्रांनो, तर एकशे त्रेपन्न भागेला सतरा म्हणजे किती होतात, नऊ, नऊचा घातांक तीन आणि इकडे नऊचा घातांक एम, नऊ नऊ कॅन्सल, एम बरोबर किती तीन आणि एम बरोबर तीन म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. काय करायचं आहे तुम्हाला, काय करायचं आहे बघा, सतराचा घातांक तीन आहे, याला तिकडे घेऊन जा, म्हणजे भागेला होईल. ठीक आहे, मग आता एकशे त्रेपन्न आणि सतरा यांचा दोघांचा घातांक कसा आहे, सारखा आहे, तीन आहे. मग एकशे त्रेपन्नला जर सतरानं भाग दिला तर किती येतात, नऊ येतात, नऊचा घातांक तीन, मग नऊ नऊ कॅन्सल म्हणजे यमची किंमत तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे, असा फारसा काही कठीण नाही आहे. तर हे होते मित्रांनो प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन. चला बघूया प्रश्न क्रमांक तीन जे आहे पाचचा घातांक झिरो अधिक सातचा घातांक झिरो वजा नऊचा घातांक झिरो अधिक अकरा भागेला सात गुणे पाच गुणेला सात गुणेला नऊ गुणेला अकराचा घातांक शून्य बरोबर बाराचा घातांक यम अधिक तीन असेल तर यमची किंमत किती. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. जेव्हा कुठल्याही संख्येचा घातांक शून्य असतो तेव्हा त्याची किंमत येते एक, म्हणजेच पाचचा घातांक शून्य म्हणजे एक अधिक सातचा घातांक शून्य म्हणजे एक वजा नऊचा घातांक शून्य म्हणजे एक अधिक अकरा भागेला, आता याचा कितीही गुणाकार येऊ द्या त्याचा घातांक जर शून्य असेल तर त्याची किंमत किती येणार आहे, एकच येणार आहे, बरोबर बाराचा घातांक एम अधिक तीन. ठीक आहे, बाराचा घातांक एम अधिक तीन. आता इथे बघा वजा एक अधिक एक कॅन्सल, म्हणजेच येथे तुमच्याकडे आहे अकरा अधिक एक बारा, बारा भागेला एक म्हणजेच किती बारा, बरोबर बाराचा घातांक एम अधिक तीन. आता याचा घातांक काही नाही म्हणजे वन आहे, म्हणजेच बारा या बारासोबत कॅन्सल होईल, एक बरोबर एम अधिक तीन, एक हा एक जसाच्या तसा आणि हा अधिक तीन इकडे लिहिल्यास वजा तीन बरोबर एम, म्हणजे एम बरोबर वन मायनस थ्री म्हणजेच किती मायनस टू म्हणजेच मायनस दोन आणि मायनस दोन म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे याचं उत्तर येत आहे. कुठल्याही संख्येचा पॉवर, कुठल्याही संख्येचा जर घातांक शून्य असेल तर त्याची किंमत नेहमी एक येते. म्हणजे बघा इथे पाच सात पस्तीस करा, पस्तीस गुणिला नऊ करा, नऊ गुणिला अकरा करा, किती करा त्याचा घातांक किती आहे शेवटी शून्य आहे, म्हणजे सरळ सरळ वन लिहून ठेवा. ठीक आहे, म्हणजे वरती बारा भागेला वन, बारा भागेला एक म्हणजे किती बारा, बारा बारा कॅन्सल करा, एक बरोबर यम अधिक तीन म्हणजे यमची किंमत किती येत आहे इथे वजा दोन येत आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे.
आता प्रश्न क्रमांक चौथा बघा. प्रश्न क्रमांक चौथा सुद्धा याचप्रमाणे आहे. तुम्हाला काय विचारलेलं आहे, अठराचा घातांक शून्य अधिक एकोणीसचा घातांक शून्य गुणिला वीसचा घातांक शून्य अधिक एकवीसचा घातांक शून्य भागेला चारचा घातांक शून्य वजा पाचचा घातांक शून्य अधिक तीन बरोबर किती. ठीक आहे, तुम्हाला काय लिहायचं मित्रांनो, अठराचा घातांक शून्य म्हणजे एक. ठीक आहे, अठराचा अठराचा घातांक शून्य म्हणजे एक अधिक एकोणीसचा घातांक म्हणजे एक, एकोणीसचा घातांक शून्य म्हणजे एक गुणिला वीसचा घातांक शून्य म्हणजे एक अधिक एकवीसचा घातांक शून्य म्हणजे एक भागेला चारचा घातांक शून्य म्हणजे एक वजा एक अधिक तीन बरोबर. आता बघा, एक अधिक एक दोन, दोन गुणिला एक दोन, दोन अधिक एक तीन भागेला एक वजा एक शून्य, शून्य अधिक तीन म्हणजेच तीन आणि तीन भागेला तीन म्हणजेच किती एक, आणि तीन भागेला तीन म्हणजे एक. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे हे अगदी सोपी सोपी प्रश्न आहे मित्रांनो. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे कुठलीही परीक्षा असू द्या, पोलीस भरती असू द्या, तलाठी भरती असू द्या, सरळ सेवा असू द्या, कुठलीही एम पी एस सी असू द्या, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला या स्पर्धे परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. ठीक आहे, तर हे होते मित्रांनो एक दोन तीन चार क्रमांकाचे प्रश्न. चला बघूया पाचव्या क्रमांकाचा प्रश्न. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा, घनमुळात सातचा घातांक पी अधिक सहा बरोबर सातचा घातांक नऊ असेल तर पीची किंमत काढा. ठीक आहे, आता तुम्हाला इथे पीची किंमत काढायची आहे आणि तुमच्याकडे चार चार पर्याय आहे. चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा, तुम्हाला दिलेला आहे की घनमुळात सातचा घातांक पी अधिक सहा बरोबर सातचा घातांक किती आहे, नऊ आहे. ठीक आहे, तुम्ही काय करा, एक तर याला वर्ग घनमुळात टाका किंवा याचा घनमूळ काढून टाका. याचा घनमूळ काढ काढून टाकण्यासाठी आपण याला लिहूया सातचा घातांक पी अधिक सहा आणि त्याचा घातांक किती, एक छेद तीन. ठीक आहे, एक छेद तीन म्हणजे समजा वर्गमुळात एक्स असेल तर तुम्ही त्याला एक्सचा घातांक एक छेद दोन लिहू शकता. घनमुळात जर एक्स असेल तर तुम्ही त्याला एक्सचा घातांक एक छेद तीन लिहू शकता. म्हणजे जर तुम्हाला घनमूळ किंवा वर्गमूळ जर काढायचं असेल तर तुम्ही त्याचा म्हणजे त्याला घातांकमध्ये लिहू शकता एक छेद दोन किंवा एक छेद तीन. त्याचप्रमाणे आपण इथे घनमुळात तीन आहे, घनमुळात पीचा घातांक सातचा घातांक पी अधिक सहा आहे, तर त्याला आपण हे घनमूळ काढल्यावर याचा घातांक किती लिहावं लागेल, एक छेद तीन लिहावं लागेल, बरोबर.
सातचा घातांक नऊ. आता बघा पाया पाया काय होईल, कॅन्सल होऊन जाईल. म्हणजे आता आपल्याकडे राहिलं एक छेद तीन गुणिला पी अधिक सहा. ठीक आहे, या दोघांचा गुणाकार म्हणजेच घातांका घातांकाचा गुणाकार होतो, बरोबर किती नऊ. आता हा तीन इथे भागेला आहे, या तीनचा आणि नऊचा होईल गुणाकार, पी अधिक सहा बरोबर नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजेच पी बरोबर हा सत्तावीस जसा तसा आणि प्लस सिक्स इकडे लिहिल्यास मायनस सिक्स, म्हणजेच पी बरोबर किती मित्रांनो एकवीस. पीची किंमत किती येत आहे, एकवीस येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला याचा काय करायचा आहे, घनमूळ काढून टाकायचं आहे आणि सात सात कॅन्सल करून टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पीची किंमत मिळेल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक पाचवा. आता प्रश्न क्रमांक सहावा बघा. प्रश्न क्रमांक सहावा सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दिलेला आहे सातचा घातांक वजा एक्स अधिक सहा बरोबर याचा आणि याचा गुणाकार होईल सातचा घातांक वजा आठ गुणिला एक म्हणजेच किती, सातचा घातांक वजा आठ. ठीक आहे, येथे सात सात कॅन्सल केले, मायनस इंटू एक्स म्हणजे minus x, minus into six म्हणजे मायनस सिक्स बरोबर minus eight, minus six is equal to minus eight आणि मायनस सिक्स इकडे लिहिल्यास plus six, minus x is equal to minus eight plus six म्हणजे minus two, minus minus cancel, x is equal to two, x is equal to किती टू आणि x is equal to two म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सहा उदाहरणे सॉल्व केली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कला करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये सुद्धा आपण सराव संच बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.